खासदार सुधाकर शृंगारे यांच्या वतीनं अहमदपूरकरांसाठी ही जी पर्वणी राम दरबाराची या ठिकाणी देण्यात आलेली आहे, दाखवण्यात आलेली आहे, तर या पर्वणीच्या निमित्ताने, या राम दरबाराच्या निमित्तानं अहमदपूर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष अश्विनीताई कासनाळे यांच्या या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ताई, काय भावना असणार आहेत तुमच्या या अ, राम दरबाराच्या निमित्तानं?
नमस्कार, मी सो अश्विनीताई लक्ष्मीकांत कासनाळे, अहमदपूरची माजी नगराध्यक्षा. आज जो सोहळा आहे, खूप सुंदर असं अ, सोहळा आहे. अ, खूप सुंदर असं सुवर्ण क्षण आहे म्हणायला हरकत नाही. आज अ, अहमदपूरमध्येच नाही तर पूर्ण जगभरातच दिवाळी अ, मनवली जात आहे. आपले जे प्रभू श्रीराम आहेत, अ, त्यांचा जो वनवास होता तो वनवास संपला असं मला वाटतंय. आणि आज जो आपण राम दरबार इथं बघत आहोत, अ, या- हे म्हणजे खर तर आपल्या लातूर जिल्ह्याचे आदरणीय खासदार शृंगारे साहेब यांच्या संकल्पनेतून हा राम दरबार इथं उभारलेला आहे. खूप अ, सुंदर असं त्यांनी अ, इथं नियोजन केलेलं आहे आणि आमच्या अहमदपूरकरांसाठी एक अ, मला वाटतंय अयोध्या अयोध्याच इथं अयोध्या नगरी इथं उभारलेली आहे. अ, तब्बल दोन लाख तीस हजार दिव्यांनी अ, प्रभू श्रीराम, अ, माता सीता माता, अ, लक्ष्मण आणि हनुमानची अ, प्रतिकृती इथं तयार करून आम्हाला अयोध्या नगरीमध्ये आणल्यासारखं असं आम्हाला वाटतंय. त्याबद्दल आमची अहमदपूरची जनता अ, त्यांच्या नेहमीच ऋणात राहते. याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद अ, व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी खासदारांनी अहमदपूरकरांसाठी, अहमदपूरच्या जनतेसाठी आणि परिसरासाठी ही जी पर्वणी अ, उभी करून दिलेली आहे, त्यानिमित्तानं अश्विनीताईंनी खासदार सुधाकर शृंगारे यांचे आभार व्यक्त केलेत. या ठिकाणी उपस्थित अजूनही महिलांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
News Maharashtra Today.